12 ऑगस्ट 1997चा दिवस, सकाळची वेळ. एक प्रतिष्ठित व्यक्ती नेहमीप्रमाणे मुंबईच्या महालक्ष्मी मंदिरात पूजा करण्यासाठी येते. बाजूलाच धूपछाया अपार्टमेंट नावाची एक इमारत असते. तिच्या अगदी समोर एक सलून असतं, जिथे तीन व्यक्ती बसलेले असतात. आजूबाजूला घडणाऱ्या घटनांवर त्यांचा बारीक डोळा असतो. ती व्यक्ती मंदिरात जाऊन पूजा करून येते. बाहेर आल्यावर आपल्या गाडीकडे जेव्हा ती व्यक्ती जायला लागते तेव्हा ते तीन माणसं अचानक त्या व्यक्तीसमोर उभे राहतात आणि म्हणतात, बहुत करली पूजा, बाकी मरने के बाद करना. आणि आजूबाजूच्या लोकांना त्या परिसरात बंदुकीच्या गोळ्यांचा आवाज येतो. त्या दिवशी त्या व्यक्तीच्या शरीरात एकूण 16 गोळ्या झाडण्यात आल्या. भर दिवसा त्या व्यक्तीची हत्या करण्यात आली. ती व्यक्ती होती टी सिरीजचे संस्थापक गुलशन कुमार. मित्रांनो, mumbai म्हटलं की आठवतं bollywood आणि bollywood म्हटलं की आठवतं underworld. underworld हा बॉलिवूडच्या इतिहासातला एक न वगळता येणारा नकारात्मक चॅप्टर ज्याचा प्रभाव खूप काळ राहिला. पण याची सुरुवात कुठून झाली, कशी झाली, कधी झाली, याच प्रश्नाचा मागोवा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. सोबतच बघूयात की आज परिस्थिती नेमकी कशी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, मी संकल्प पाटील, स्वागत करतो तुमचं dainik bombabomb मध्ये. आणि आजचा आपला विषय आहे bollywood underworld संबंध. mumbai स्वप्नांची नगरी, मायावी शहर. लोक स्वप्न जगभरात बघतात आणि त्यांची पूर्तता करण्यासाठी मुंबईत येतात. Mumbai is not a city, it's a necessity. मुंबईने आजवर देशाला खूप काही दिलं. आजही देशाचा मुख्य कारभार इथूनच चालतो. मुंबईला श्वास घ्यायलाही सवड नसते. मुंबईने आजवर खूप यश पाहिलं, आनंद पाहिला, प्रगती पाहिली आणि विकासही पाहिला. पण त्याच मुंबईने खूप सारं दुःख, त्रास आणि विध्वंस सुद्धा पाहिला. मुंबईला ग्लॅमर प्राप्त करून दिलं ते हिंदी सिनेमाने. पण हिंदी सिनेमाच्या इतिहासात एक चॅप्टर असाही होता ज्यामुळे आजही अनेकांच्या नजरा शर्मेने झुकतात. mumbai जशी सिनेमाची नगरी आहे तशीच ती उद्योगधंद्यांची सुद्धा नगरी आहे. उद्योग हे वैध आणि अवैध मार्गाने सुद्धा चालतात. अशाच उद्योगातून सुरुवात झाली होती या प्रकरणाची. पण यात फक्त dawood ibrahim हाच सामील नव्हता, तर त्याच्याही आधीपासून अंडरवर्ल्डच्या बॉलिवूडवरील प्रभावाची सुरुवात झाली होती. ते बघण्यासाठी आपल्याला इतिहासात डोकावं लागेल. चला, अंडरवर्ल्डची सुरुवात कधी झाली? स्वातंत्र्याच्याही आधी. कारण त्या भारतीयांच्या दोन सर्वात आवडत्या गोष्टी सोनं आणि दारू. त्या काळात दारू खूप पसंत केली जात होती, म्हणून 1939 साली सरकारने दारूवर बंदी आणली. 1949 पासून ती सक्तीने लागू करण्यात आली, ज्यामुळे लोकांमध्ये दारूची कमतरता निर्माण झाली आणि मागणी वाढली. या काळात अवैध मार्गाने दारू आयात करण्याचा बिझनेस सुरू झाला. या बिझनेसचा जनक होता वरदराजन मुदलियार. दारूचे अड्डे चालवत अवैध मार्गाने लोकांना दारू पुरवण्याचं काम करत लोकांसाठी हा माणूस महत्वाचा झाला. वरदराजन मूळचा तामिळनाडूचा, पण त्याची इच्छा होती मुंबईतल्या तामिळ समाजाचा बॉस बनण्याची, जी पूर्ण झाली सुद्धा. kareem lala, जो मूळचा अफगाणिस्तानमधून आला होता, त्याने इकडे येऊन पश्तून गँग जॉईन केली, जी गँग मुंबईतल्या मारवाडी आणि गुजराती व्यावसायिकांसाठी अवैध पैशांच्या वसुलीचं काम करायची. 20 वर्षे करीम लालाने या गँगचं प्रतिनिधित्व केलं आणि हळूहळू पत्त्यांचे क्लब, दारूचे गुत्ते, जमीनदारी, कॅरम क्लब, खंडणी, कॉन्ट्रॅक्ट किलिंग अशा अनेक अवैध गोष्टीत स्वतःचा जम बसवला. खूप पैसा कमावला, खूप ओळखी निर्माण केल्या. विविध क्षेत्रातल्या मोठ्या हस्तींना तो दावत द्यायला लागला, ज्यात bollywood कलाकारांचा सुद्धा समावेश होता. haji mastan, मूळचा तामिळनाडूचा असलेला हा माणूस mumbai डॉक यार्डात काम करायचा. भारतात सोन्या आयातीवर खूप टॅक्स भरावा लागायचा, ज्यामुळे लोकांनी अवैध मार्गाने सोनं खरेदी करायला सुरुवात केली. हाजी मस्तानने डॉक यार्डातून सोन्याची तस्करी सुरू केली, पुढे चांदी आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंची सुद्धा. मस्तान मोठा होत गेला, खूप पैसा कमावत गेला. या तिघांचा इन्फ्लुएन्स खूप जास्त होता, यांच्याकडे लोकांचा सपोर्ट होता. आपले नेते सुद्धा निवडणुकांसाठी यांची मदत घ्यायची. इव्हन इंदिरा गांधी यांनी सुद्धा करीम लालाची भेट घेतली होती. शिवसेना ज्या हेतूने स्थापन झाली होती तो हेतू सुद्धा हाच होता. वरदाबाईमुळे मुंबईत दक्षिण भारतीयांचा माज वाढत होता, ज्यामुळे मराठी माणूस कुठेतरी पिचत होता. बाळासाहेबांचं पहिलं आंदोलन यांच्या विरोधातच होतं. यावरून या लोकांची ताकद आपल्याला लक्षात येते. या लोकांनी शांतपणे आपापलं काम केलं, म्हणून सामान्य लोकांना सुद्धा ही लोक जवळची वाटू लागली होती. underworld bollywood मध्ये कसं आलं? चित्रपट निर्मिती हा उद्योग तसा अवघडच. 60-70च्या दशकात निर्मात्यांना चित्रपट प्रोड्यूस करणं अवघड जात होतं. रिझर्व्ह बँकेने सुद्धा निर्मात्यांना लोन देणं नाकारलं होतं, कारण हा उद्योग रिस्की होता. प्रायव्हेट फायनान्सर्स खूप जास्त इंटरेस्ट घ्यायचे. ही संधी हेरून या भाई लोकांनी निर्मात्यांना अगदी कमी इंटरेस्ट रेटने पैसा द्यायला सुरुवात केली, कारण निर्मात्यांकडे दुसरा पर्यायच नव्हता. यामुळे हे भाई लोक निर्मात्यांसाठी अगदी मसिहा बनून आले. पण यात या भाई लोकांचा पण एक स्वार्थ होता. आपला ब्लॅक मनी व्हाईट करण्यासाठी मुख्यतः ही लोक चित्रपटात पैसा लावू लागली. साहजिकच पुढे यांच्यात मैत्री निर्माण झाली आणि bollywood आणि underworldच्या संबंधांची सुरुवात झाली. त्या काळचे कितीतरी फोटोज ज्यात हे भाई लोक आणि bollywoodच्या प्रसिद्ध हस्ती एकत्र बघायला मिळतात, आजही इंटरनेटवर उपलब्ध आहेत. याचा परिणाम असा होऊ लागला की bollywood चित्रपटांमध्ये अनेक पात्र यांच्यावर आधारित होती. अमिताभच्या जंजीरमधला शेर खान हा kareem lala याच्यावरून प्रेरित होता. अमिताभने खुद साकारलेला दिवारमधला विजय विजय नव्हताच, तो होता haji mastan. दिवारच्या क्लायमॅक्स मधला फाईट सीन ज्यात तो घरात घुसून दुश्मनाला मारतो किंवा डॉकयार्ड मधला तो गाजलेला सीन, हे सगळे प्रसंग हुबेहूब हाजी मस्तानच्या आयुष्यात घडलेले होते. अजय देवगणने Once Upon a Time in Mumbai haji मस्तानचीच भूमिका निभावली होती. करीम लालाची भूमिका सुद्धा त्याने भन्साळी यांच्या गंगूबाई काठियावाडी या सिनेमात निभावली. आता हे गुन्हेगारांचं उदात्तीकरण आहे की फक्त त्यांच्यावरून प्रेरित पात्र, हे तुम्हीच ठरवा. पण या तिघांचा ना खूप जास्त प्रभाव राहिलेला आहे चित्रपटांवर सुद्धा आणि साहित्यावर सुद्धा. रहस्य कथा लेखक सुहास शिरवळकर, जे माझे आवडते लेखक आहेत बाय the way, त्यांच्या काही कथांमध्ये विलन हा एक मोठा माफिया असतो ज्याचं नाव वरदराजन असतं. कोणत्या पुस्तकात हे वर्णन आहे हे माहिती असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. 80च्या दशकात मात्र या तिघांचा दबदबा कमी झाला, कारण मार्केटमध्ये एक नवीन don आला होता.
dawood ibrahim. दाऊदची एंट्रीच झाली होती विद्रोह करून. आधी बापाशी विद्रोह केला, मग kareem lala आणि मस्तान गँगशी. पेट्रोल पंपावर भाऊ मारला गेल्यावर दाऊद चवताळला होता. पुढे त्याने खून खराबा सुरू केला. मुंबईत गन कल्चर सुरू झालं. डी कंपनी स्थापन झाली आणि दाऊदचं राज्य आलं. या कंपनीतून त्याने अनेक काळे धंदे केले. शिवाय दहशत दाखवून पैसा मिळवायचा या सूत्राने सुद्धा त्याने खूप पैसा मिळवला. सोबतच त्याने क्रिकेट मॅचेसमध्ये सट्टा लावून पैसा कमवायला सुरुवात केली, ज्याचे फोटोज आणि व्हिडिओज आजही उपलब्ध आहेत. शुक्रवार 12 मार्च 1993 साली मुंबईत बॉम्ब ब्लास्ट झाले. हा ब्लास्ट ISIS ने दाऊद इब्राहिमच्या मदतीने केला होता. तिथून पुढे दाऊद दुबईला पळून गेला आणि नंतर दिसलाच नाही. पण डी कंपनी कार्यरत होती आणि इकडच्या कामांमध्ये ढवळाढवळ सुद्धा करत होती. हे प्रकरण आणखी एका कारणामुळे गाजलं होतं आणि ते म्हणजे 1992च्या बाबरी मशिदीच्या दंगलीनंतर झालेल्या नुकसानीत सुनील दत्त लोकांचं सहाय्य करत होते. पण यामुळे काही हिंदू गटांना असं वाटलं की ते मुस्लिमांना मदत करतायत, म्हणून दत्त कुटुंबाविषयी वातावरण नकारात्मक होतं. संजूला परिवाराची काळजी होती म्हणून सरकारकडे त्याने सुरक्षेची मागणी केली, जी सरकारने फेटाळून लावली. पुढे आपले प्रोड्युसर मित्र समीर आणि हनीफ हिंगोरा यांच्याकडून त्याने AK-47 बंदुका मागवल्या. त्यात काही इतर दारुगोळा सुद्धा होता, जो ज्या गाडीतून आणला गेला ती गाडी संजय दत्तच्या गॅरेजमध्ये पार्क केली होती आणि ज्यात तेच सामान होतं ज्याचा वापर 1993च्या ब्लास्टमध्ये केला गेला होता. संजय दत्त दोषी आढळला. याखेरीज संजयच्या अनेक कॉल रेकॉर्डिंग सुद्धा डी कंपनीच्या लोकांसोबत व्हायरल झालेले आहेत. दाऊदच्या भावाचा ड्रायव्हर असणारा abu salem तोच होता ज्याने 93च्या हल्ल्यात वापरली जाणारी स्फोटकं भारतात निश्चित स्थळी आणली होती. हा माणूस bollywood चित्रपटांचा मोठा फॅन होता. स्वतःला तो हिरो समजायचा आणि स्वतःचं नाव त्याने कॅप्टन असं ठेवलं होतं. त्याने आमिर खान, राकेश रोशन, गुलशन कुमार, सुभाष घई यांना अनेकदा धमक्या दिल्या होत्या. गुलशन कुमार यांनी त्याच्या धमक्यांना भीक घातली नाही म्हणून रागात त्याने त्यांची हत्या घडवून आणली. तो इतका क्रूर होता की गुलशन कुमार यांना मारताना फोन सुरूच ठेवा, कारण मला त्याला तडपताना बघायचंय असं त्याने त्याच्या माणसांना सांगितलं होतं. तिथून पुढे abu salem दुबईला पळून गेला, स्वतःची गँग बनवली. 2001 साली मनीषा कोईराला हिच्या मॅनेजरची abu सालेमने हत्या केली. त्याचं पुढचं लक्ष आशुतोष गोवारीकर हे होते. अभिनेत्री मोनिका बेदी ही सुद्धा एकेकाळी अबूची गर्लफ्रेंड होती. मोनिकाला bollywood मध्ये मोठं बनवण्यासाठी अबूने खूप प्रयत्न केले. डेव्हिड धवनच्या जोडी नंबर 1 या सिनेमात अबूच्या प्रेशरमुळेच मोनिकाला घेतलं होतं. संजय दत्त यामुळे नाखुश होता, पण पर्याय नव्हता. स्टारडस्ट मॅगझिन आणि त्यावर अर्धनग्न अवस्थेतली ममता कुलकर्णी ही bollywood च्या इतिहासातली एक चर्चेतली घटना आहे. 20 रुपयांची मॅगझिन 100-100 रुपयांना विकली गेली होती. या बोल्ड फोटोशूट नंतर ममता कुलकर्णीचं करिअर सुसाट धावत सुटलं होतं. पण तिच्यावर फिदा झाला होता थेट दाऊदशी पंगा घेतलेला, पण शेवटी underworld चाच chhota rajan. असं म्हणतात की छोटा राजनमुळेच ममताला सिनेमे मिळत होते. चायना गेट या सिनेमाच्या प्रसंगात तर तिने राजन करवी दिग्दर्शक राजकुमार संतोषी यांना धमक्या सुद्धा द्यायला लावल्या होत्या. नंतर ड्रग माफिया विकी गोस्वामीची एंट्री झाली आणि ममताचं सगळं करिअरच फिरलं. दोघेही प्रेमात पडले आणि मग नंतर सगळीच वाताहत झाली. ममता या फिल्मी दुनियेतून दूर गेली, खूप दूर.
1985 साल आणि धबधब्याखाली अंघोळ करणारी पांढऱ्या कपड्यातली मंदाकिनी, हिने दाऊदला घायाळ केलं होतं. 1994 साली दुबईतून तिचे आणि दाऊदचे क्रिकेट मॅच बघतानाचे फोटो आले आणि तिला दाऊदची गर्लफ्रेंड म्हणू जाऊ लागलं. पण त्यानंतर तिची भयानक विचारपूस करण्यात आली आणि ती सुद्धा बॉलिवूडपासून दुरावली गेली. फोनची रिंग वाजली. एका स्त्रीने फोन उचलला. समोरून आवाज आला, तुमच्या मुलाने लाल शर्ट घातलाय ना, मी सध्या त्याला बघू शकतो. जर तुम्ही शुक्रवारी पिक्चर रिलीज केला तर आम्ही त्याला गोळ्या घालू. आणि करण जोहरची आई घाबरली. हा फोन अबू सालेमचा होता. कुछ कुछ होता याच्या प्रीमियरच्या आदल्या रात्री हा फोन आला होता आणि तेव्हापासून करण जोहर घाबरून एका खोलीत स्वतःला बंद करून बसला होता. शाहरुख खान जेव्हा तिथे आला तेव्हा त्याला हा प्रकार कळला. तेव्हा तो म्हणाला, काय फालतूगिरी ही, करण तू बाहेर ये, मी इथे उभा आहे तुझ्यासोबत, बघूस तुला कोण गोळी घालतो. करण म्हणाला, माझ्या आईला फोन आला होता. तेव्हा शाहरुख हिरू जोहर यांना म्हणाला, आंटी तुम्ही घाबरू नका, मी एक पठाण आहे, मला काही होणार नाही आणि तुमच्या मुलाला मी काही होऊ देणार नाही, तो मला भावासारखा आहे. आणि इथून पुढे सगळं सुरळीत पार पडलं. underworld कडून धमक्या सर्वांनाच मिळाल्या होत्या. शाहरुख खानला सुद्धा अनेक वेळा या धमक्यांचा त्रास सहन करावा लागला होता. चाहत आणि डुप्लिकेट या चित्रपटांच्या शूटिंग दरम्यान एका पोलीस अधिकाऱ्याने शाहरुखला सांगितलं की abu salem तुला मारणार आहे, कारण त्यावेळी अबू सालेमच्या एका मित्राची फिल्म करायला शाहरुखने नकार दिला होता. पुढे जेव्हा या दोघांचा कॉल झाला त्यावेळी शाहरुखने अबूला सनसनीत उत्तर दिलं होतं. शाहरुख म्हणाला, कोणाला गोळी घालायची हे मी तुला सांगत नाही, म्हणून कोणती फिल्म करायची हे तू मला सांगू नकोस. तिकडे मुलगा सुपरस्टार बनत होता आणि इकडे वडिलांवर अतिरेक्यांनी गोळ्या झाडल्या. रोशन परिवाराला कदाचित कहो ना प्यार याची सक्सेस सेलिब्रेट करण्याची संधी सुद्धा मिळाली नव्हती, कारण रिलीजच्या 7 दिवसांनीच दिग्दर्शक राकेश रोशन यांच्यावर त्यांच्या सांताक्रूज येथील ऑफिसच्या आवारात 2 जणांनी गोळीबार केला होता. एक गोळी छातीत रुतली आणि दुसरी डाव्या बाजूत. अशा परिस्थितीत सुद्धा राकेश साहेब आधी पोलीस चौकीत गेले आणि नंतर हॉस्पिटलमध्ये. चंकी पांडेंच्या वडिलांनी त्यांच्यावर 4 तास ऑपरेशन केल्यानंतर ते जीवाशी वाचले. अली बुदेश बहरीनमधला हा एक underworld चा don सतत फोन करत होता आणि म्हणत होता की कहो ना प्यार हेच्या ओव्हरसीज बिझनेसमधला काही भाग मला दे. राकेश रोशन यांनी या धमक्यांना भीक घातली नाही तेव्हा त्यांच्यावर हा हल्ला करण्यात आला होता. आपण हे तर बघितलं की बॉलिवूडमध्ये underworld चा शिरकाव पैशांच्या गरजेमुळे झाला होता, पण एक वेळ अशी आलीच जेव्हा ही गरज संपली होती. फिल्म इंडस्ट्रीमध्ये कॉर्पोरेटायझेशन सुरू झालं, त्यामुळे कॉर्पोरेट कंपन्या चित्रपटांवर पैसा लावू लागल्या, म्हणून चित्रपटांसाठी पैसा मिळणं सोपं झालं. अमिताभ बच्चन यांचा एक इंटरव्ह्यू सुद्धा त्यावेळी आला होता, ज्यात त्यांनी हीच गोष्ट सांगितली होती. हळूहळू बॉलिवूडवरचा underworld चा दबदबा संपुष्टात आला. शिवाय सरकारी यंत्रणांनी सुद्धा मुंबईवरचा माफिया राज संपवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले, जे यशस्वी झाले. तर मित्रांनो, असा होता बॉलिवूडमध्ये underworld चा प्रवास. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे जाणून घ्यायला आम्हाला फार आवडेल, त्यामुळे कमेंट्समध्ये व्यक्त व्हा, चर्चा झाल्याच पाहिजे. शिवाय मराठीत सुपरस्टार का घडत नाहीत, मराठी मालिकांचा दर्जा का ढासळून गेला आहे हे जाणून घ्यायचं असेल तर आय बटनवर क्लिक करून हे व्हिडिओ नक्की बघा आणि अशाच हटके कंटेंटसाठी Dainik Bombabomb ला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.